नमस्कार, माझे नाव ऐश्वर्या जाधव, इयत्ता सातवी.
नमस्कार, माझे नाव दिव्यानी, इयत्ता सातवी.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे उष्णतेचे स्थानांतरण.
त्यासाठी लागणारे साहित्य: दोन प्लॅस्टिकचे ग्लास, एक मेणबत्ती, एक लायटर, दोन फुगे आणि एक स्टीलचा ग्लास. आम्ही ही आता मेणबत्ती पेटवतो.
आता आम्ही या मेणबत्तीवर फुगा ठेवल्यास हा फुगा फुटतो. आता आम्ही हा पाण्याने भरलेला फुगा या मेणबत्तीवर ठेवतो. हा फुगा फुटला नाही, कारण की या मेणबत्तीतली उष्णता या पाण्यामध्ये स्थानांतरित झालेली आहे.
त्यानंतर हे कागद आम्ही ह्या मेणबत्तीवर ठेवतो. हा कागद जळाला. त्यानंतर हा कागद आम्ही ग्लासला गुंडाळून मेणबत्तीवर धरतो. घट्ट घट्ट पकडायचं आहे. त्यानंतर हा मी मेणबत्तीवर धरतोय. हा जळत नाही, कारण या मेणबत्तीची उष्णता डायरेक्ट ग्लासमध्ये जाते.
आता आम्ही हा प्लॅस्टिकचा ग्लास या मेणबत्तीवर ठेवतो. हा ग्लास जळतो. हा ग्लास. आता आम्ही ह्या पाण्याने भरलेला ग्लास या मेणबत्तीवर ठेवतो. हा ग्लास जळाला नाही, कारण की या मेणबत्तीतली उष्णता या पाण्यामध्ये स्थानांतरित झालेली आहे.
धन्यवाद.